मित्रांनो, जय जवान जय किसान. मी एक शेतकरी नागेश गंगावणे. मित्रांनो, बऱ्याच जणांची इच्छा होती की नागेश भाऊ, काळी शॉर्ट फिल्म नंतर तुम्ही एकही प्रोजेक्ट दिला नाही आम्हाला, काहीतरी असा आणा तगडं की जे बघून आमचा सगळा हिनक गेला पाहिजे. तर मित्रांनो, आपण या आशेनं आणि खरं तर म्हणजे महाराष्ट्रातील बंधू आणि भगिनींनो, मायबाप जनता, तुम्ही एवढं प्रेम दिलं ना, मी एक साधारण घरचा मुलगा आहे, सगळा महाराष्ट्रभर ओळख केली ही, त्यातनी शंभर टक्के पुरेपूर श्रेय हे तुम्हाला जाते. तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो मनापासून की तुम्ही जे प्रेम दिलं हे असंच कायम असो मशा माझ्यावर. मित्रांनो, बऱ्याच जणांना वाटायला आता सागाची डिरी म्हणजे काय, तर सागाची डिरी मित्रांनो असं सॉन्ग आहे, अल्बम सॉन्ग आहे मित्रांनो, की मी एक शेतकरी मित्रांनो या नात्यानं म्या जसे पाहिजे असे आपण सीन घेतले त्यातनी. आणि जे मला जेव्हाही कधी महाराष्ट्राला काही द्यायचं ठरलं समजा एखादा प्रोजेक्ट, तर मी तरुण मुलांना माझ्या प्रोजेक्टमधून एक संदेश मात्र नक्की सोडून जातो की तू ते तुम्ही घ्या, त्याच्यातून काहीतरी सुधारण्याचा प्रयत्न करा, असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो मी. तर येत्या एक फेब्रुवारीला सकाळी सात वाजता, वार आहे शनिवार, सागाची डिरी हे सॉन्ग NAGESH GANGAWANE युट्यूब चॅनलवर रिलीज व्हावं लागलं. तर तुम्ही चॅनल बऱ्याच जणांनी सबस्क्राईब करेल नाही तर ते सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. म्हणजे मला असं म्हणायचं की झोपेतून उठलं की आपलं गाणं सुरू झालं पाहिजे, इतका मूड फ्रेश होणार आहे, भयंकर महा भयंकर गाणं आहे मित्रांनो. आणि याच्यानंतरचं, आणि आता माझं कसं ठरलं की दर महिन्याला माझा एक प्रोजेक्ट येणार, दर महिन्याला, आता माघार नाही. त्याच्यानंतरचं गुलकंद प्रेमाचा, विविध गाणे मित्रांनो. पण कसं आहे माहिती आहे का, याच्यात मला सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचं प्रेम. आज माझे फक्त मला फक्त दहा हजार सबस्क्रायबरची गरज आहे अर्जंट, ते झाल्याशिवाय मी गाणं टाकू शकत नाही. असं वाटतं ना, एक लाख सबस्क्रायबर झाले की जरा काहीतरी नवीन होईल समजा, अशा असते माणसाला. एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो, पटपट होईल तेवढा हा माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, मित्रमंडळी, नातेवाईक सगळ्याला व्हिडिओ शेअर करा. NAGESH GANGAWANE युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि काही पडद्यामागल्या गोष्टी असतात मित्रांनो, तर एवढी अडचण असते का नाही, व्हिडिओ म्हणजे आपण एखादा प्रोजेक्ट करायचं ठरवलं समजा, हिरोईन बघणं, डी ओ पी बघणं, संगीतकार, गीतकार, म्युझिक, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मान्य आहे की बाबा साडेचार मिनिटाचं गाणं आहे, पण या साडेचार मिनिटाच्या गाण्यामागं पूर्ण जिंदगी लागते मित्रांनो, आमची जिंदगी. मोबाईल पडतो
कोडे बाबा मित्र बाबा.
हे गरुड आहेत आमचे,
कोण येते?
तर मीच हो ना, हे तुम्हाला चिंता पहा लागली.
असं.
तुमचं काय म्हणणं आहे आपल्या गाण्याविषयी, सागाची डिरीविषयी बोला तुम्ही शकता. गाणं चालेल का नाही आपलं?
तर कुठे सागाची डिरी दाखवावरती आहे का?
सागाची डिरी एक तारखेला दिसते, आता नाही दिसत.
अरे
ते आपण गाणं नाही मागं काढलं शूटिंग, ते गाणं एक तारखेला टाकायचं.
हो.
तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? चालेल का नाही चालेल गाणं?
तर
किती चालेल बरं? व्हायरल होतं भकम
होईल ना, वा वा, होता होता होईल ना चालू.
चालेल का?
तर
हे मित्रांनो आमच्या मित्राचे वडील आहेत, आपल्या हॉटेल क्षेत्रात बरीच मदत करतात मामा. हा भाऊ राम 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 राम. हा किती पार्सल?
पार्सल भजे द्या.
पार्सल दोन प्लेट का मामा? दोन प्लेट पार्सल पाहिजे द्या,
खिचडी द्या एक.
एक प्लेट खिचडी द्या. तर मित्रांनो त्या साडेचार मिनिटाच्या गाण्यामागं पूर्ण जिंदगी लागते मित्रांनो. आता तुम्हाला एक सांगतो सरळ सरळ, एखाद्या माणसाचं आता आपण समजा प्रत्येकाचं घर बांधलेलं असते, काही जणांचे नसतंच बांधेल, पण प्रत्येकाचं स्वप्न असते की जिंदगीत एखादं चांगलं घर असावं, एखादी गाडी असावं. ती गाडी लवकर होत नाही फोर व्हीलर, पण घरासाठी ते माणूस एवढी धडपड करते, व्याजानं काढायला आणि असे पैसे काढून तसे काढून नातेवाईकाला मागल, पूर्ण जिंदगी डावावर लावते आणि एक घर उभं करते स्वप्नातलं.
हो, आता दहा मिनिटं झाले काढायले. दोन प्लेट द्यायचे का? पैसे
हो गंगावणे.
पैसे घेते.
राम राम. काय काय तुमचं?
दोन खिचडी.
दोन खिचडी. मामा द्या दहा रुपये द्या डॉलर एक. ठीक आहे, काय राहू दे. मग जमला नाश्ता नंबर एक.
दहा रुपये आहे का?
तुमचं समाधान तेच आमचं, आम्हाला चांगलं वाटते.
इतक्या मग इतक्या पण हल्ल्या.
बांधा बांधा पनीर टाकाय. कुठं होतो आपण? तर तसं मित्रांनो या साडेचार मिनिटाच्या गाण्यामागं काही जणांना मान्य आवडणार नाही, काही विरोधक बी असतात, काही जळणारे बी असतात, पण माही पूर्ण जिंदगी लागली त्या गाण्याला. आणि गाणं मित्रांनो मजा नाही, अंगावर काटे आणलं काटे, महाभयंकर गाणं आहे. तर एक तारखेला सकाळीच एक फेब्रुवारीला गाणं पहा. आता बऱ्याच ठिकाणी दोन चार दिवस प्रमोशन येतं, बऱ्याच जणांनी मित्रांनो रील्स काढल्या, व्हिडिओ टाकले, माझ्या गाण्याच्या पोस्टर व्हायरल झालं. एवढं प्रेम दिसायला महाराष्ट्रातून, असं वाटते बाबा एखादा मोठा पिक्चर. खरं सांगू तुम्हाला, काळी शॉर्ट फिल्म जेव्हा येणार होती का नाही तेव्हा T D M picture release होणार होता, आणि आम्ही घेतलं टी डी एम पिक्चरातलं गाणं. म्हणजे आम्ही कसं केलं, एक रील बनवली टी डी एम पिक्चरावर त्या गाण्यात नाही, एक फुलं वाहतो सखे जेव्हा तुला पाहतो असं काहीतरी येते. तर लोकांना वाटलं का म्हणजे आमचंच गाणं आहे. मग मी पुन्हा रिकमेंड केली, बुवा म्हणलं ते गाणं आमचं नाही, आम्ही रील्स बनवलं त्या गाण्यावर. म्हणजे एवढं प्रेम की काळी शॉर्ट फिल्म दोन दिवसात सहा लाख लोकांनी पाहिली होती. विचार करा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी एका खेड्यातला हो, खेड्यातला हो मी एका सहा लाख लोकांनी पिक्चर पाहिला, ज्याचं डायरेक्शन, कथा, स्टोरी, दिग्दर्शन सगळं सगळं एकट्याने केलं मित्रांनो. म्हणजे सीनमध्ये कुठेही शॉर्ट फिल्ममध्ये माझ्या पायात चप्पल नव्हती आणि रिअलमध्येही घालणं झालं नाही आठ दिवस.
तसे हे सागाची डिरी गाणं आहे मित्रांनो, हे वाशिमचं पहिलं गाणं आहे की या गाण्याले हे गाणं मुंबईत बनलं मित्रांनो. ज्या ज्या जी गदर टूला संगीत देणारी टीम होती त्यातल्या तीन लोकांना आपल्या गाण्याला संगीत दिलं मित्रांनो. विषय हसण्यासारखा नाही किंवा लहान विषय नाही मित्रांनो, हे हे विषय खूप मोठा आहे की माझ्यासारख्या एका गावातल्या खेड्यातल्या पोराले जर मुंबईचे प्रॉपरचे समजा गदर टूले म्युझिक देणार जर माझ्या गाण्याला म्युझिक देतात, तुम्ही विचार करा आपण म्या असे सोन्यासारखी माणसं कमावले मित्रांनो.
एकाच प्लेट भरायची ना
गायक आहे गाण्याचा आणि ज्याचे शब्दांकन आहे ते लिरिक्स म्हणतो त्याला आपण, ज्याचे गीत आहे, जो गायक आहे, जो चालला कंपोजर आहे, म्हणजे जे चाल लावणार आहे ते एका खेड्यातला मुलगा आहे मित्रांनो, ज्यांचं नाव आहे सुनील पडगान.
कढी.
ते घोट्याचे आहेत, ते हल्ली मुक्काम मुंबईत ते स्थायिक झाले आता. तर अशा मोठमोठ्या माणसानं मित्रांनो या गाण्यात आपल्याला मदत केलेली आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं झालं तर आपलं जे डी ओ पी आहे, विपेक्स कलर डी आय, तर हे बी एका गावातल्या पोरानं दिलं मित्रांनो. फक्त कोल्हापूरला शिकला, पूर्ण झालं, आता लोक त्याचे पन्नास गाणे झाले की ज्यानं काळीज काळीज त्यानं संकलन एडिटिंग केली होती काळीज म्युझिकची, म्हणजे काळीज शॉर्ट फिल्मची त्यानं एडिटिंग केली होती. तर यावेळेसचे डी ओ पी आणि एडिटिंग विपेक्स कलर सगळं त्या माणसाने केलं, जे आहेत सुनील कुमार शिंदे. गावगाड्यातल्या पोराच्या अंगातनं मित्रांनो एवढी कला ठासून भरली का नाही, विशेष गोल आहे. आणि अंगात तुमच्या पण कला आहे आणि प्रत्येकाच्या अंगात कला आहे. आणि कला एक असं माध्यम आहे, जर तुम्ही शाळा शिकून नोकरी नाही लागली, मान्य आहे, गॅस चालू आहे ना,
चलो.
मग काय बंद करायचं ना, निराश व्हायचं नाही. तुम्हाला सांगतो, माणसाले दोन हात दोन पाय ह्या इंद्रियनं जर पूर्ण जर असले ना, कोणाच पुढं झुकत नाही. लव्ह मॅटर फॅम मॅटरच्या काय नादी लागत जाऊ नका, त्याच्यावरच गाणे असतात हे, बरं का. कारण काय आहे, लव्ह मॅटरमध्ये पोरगी मॅटर करून तर जाते, पण ते माणसाला एवढं भोगा लागते नाही आयुष्यभर. कारण सुरी होते सोन्याची, मग काही ती काळजात खुपसून घ्यायची का? त्या टेन्शन टेन्शन दिमाग खराब होऊन जाते. तर तुम्ही त्याच्या नादी लागू नका, लय महाभयंकर रोग आहे ते. चालते,
पन्नास दोन पाड हे दोन प्लेट आणि खिचडी एक.
दोन भजे खिचडी, ओके डन. बरं मित्रांनो, चला रजा घेतो. जय जवान जय किसान. चला करा एकदा गरीबाले, तुमचा एक तुमच्या एका सबस्क्रायबरमुळं जर आमची जिंदगी बदलू शकत असेल किंवा मग आम्ही जर तुम्हाला अजून उत्कृष्ट प्रोजेक्ट जर देऊ शकत असेल तर एक सबस्क्राईब करायसाठी तुम्हाला काय हरकत नाही. असं तर मतदान देऊन आपण तर कोणाला बी निवडून देतो, भरोसा ठेवतो का? नाही ठेवत. मी तर काय तुमचं असं काय अधिकार तर काही घ्यायलोच नाही, हिनावून काही वावर नाही, कब्जा नाही, काय तुमचा धुरा नाही कोरायलो, घराला घर नाही का भीतील भीत नाही, काही नाही. एक सबस्क्राईब करायला हरकत नाही, करा.
शेतकऱ्याचं पोरगं हो करा. आणि अजून आता एक सांगतो की बुवा, आपली चिव नाश्ता सेंटर आहे वाशिमले सरकारी दवाखान्यासमोर, जिथं आम्ही पाच वर्ष आतील मुलांना नाश्ता मोफत देतो.
मग काय?
अंध व्यक्तींना नाश्ता मोफत आहे. देशातील जे सैनिक सीमेवर आहेत त्यांना पण नाश्ता मोफत आहे. ते इकडे गावाकडे आल्यानंतर तिकडे नाही नेऊ शकत आपण, पण त्यांच्या परिवाराला पण फ्री. जय जवान.